प्रभाग क्रमांक तीनची आता मतमोजणी सुरू होती भंडारा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये टेबल क्रमांक एकची मशीन जी होती त्या मशीनवर अ, चारच उमेदवाराचे म मतदा मतं दाखवत होते, परंतु पाच आणि सहा क्रमांकाच्या उमेदवाराचे मतदा मत दाखवत नव्हते. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी अ, ज- ज्या दिवशी मतदान झाले त्या दिवशीची बॅलेट मशीन मागवली. बॅलेट मशीनवर फक्त चार उमेदवाराचे अ, नाव होते त्या ठिकाणी आणि त्याच्यातला पाचवा आणि सहाव्या क्रमांकाचं नाव हे गहाळ होतं. त्यामुळे आम आम्ही या निष्कर्षाप्रत पोहोचलो की सदरची मशीन ही बदलवण्यात आलेली आहे आणि त्या त्यामुळे अशा प्रकारे आणखी बाकीच्याही मशीन्स बदलल्या असतील याच्यावरून हे स्पष्ट होते. त्यामुळे आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना तक्रार दिली आहे की निवडणूक अ, मत मतगणना ही थांबवण्यात यावी आणि निवडणूक प्रक्रिया थांबवून नव्याने निवडणूक घेण्यात यावी. याकरता आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना अर्ज दिलेला आहे आणि आमच्या वरिष्ठांशी याबाबत चर्चा करून पुढील ती योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यला आत्ताच सबस्क्राईब करा.